नमस्कार मंडळी. पत्रकार आणि खासदार आणि सामनाचे संपादक संजय राऊत यांना आता मी, तर ते माझे आवडते आहेत, तेव्हा अतिशय प्रेमाने मी संजू बाबा किंवा संजू किंवा राऊत असं म्हणू शकतो. आता मी उद्धवला अरे तरी बोलू शकतो, तर संजू बाबाला काही प्रॉब्लेम नाही. तर आपल्या ह्या ह्या म्हणजे बॉलिवूडमध्ये एक संजू बाबा आहे, शिवसेनेत एक संजू आहे, संजू बाबा आहे. ह्या संजू बाबांनी काय केलं, एक पुस्तक प्रसिद्ध केलं आहे. आता मागे मी म्हटलं होतं की पत्रकारिता सोडा, राजकारण सोडून पुस्तक लिहा, त्याने ते अर्धवटच ऐकलं माझं. तर आता ह्यांनी पुस्तक लिहिलं आहे की नरक यातनातील स्वर्ग. आता संजय राऊत हे लोकप्रवाहामध्ये वार्ताहर होते 88 साली, नंतर ते सामनामध्ये गेले, मग बाळासाहेबांनी त्यांना घडवलं आणि त्यांचे लेख उत्तम असायचे. पत्रकार म्हणून मी 10 out of 10 rating देईन. त्यांची लेखणी, शब्दनिर्वचन कौशल्य, विचार करण्याची पद्धत, नेमकं अचूक बाण कुठे मारायचा, विश्लेषण, म्हणजे संजय राऊतचं ते मी मागेच ॲप्रिशिएशन केलेलं आहे. प्रवक्ता म्हणून काय त्याच्यावर माझा व्हिडिओ ऑलरेडी आहे आणि खासदार म्हणून त्यांनी काय वाट लावली आहे तो विषय आहेच. बाकी संजय राऊतबद्दल कोण काय बोलतं हा काही विषय नाही आहे, पण संजय राऊत म्हणजे ह्या संजू बाबाकडे इतकं मटेरियल आहे, कंटेंट आहे की कमीत कमी 100 यूट्यूब चॅनल संजू बाबा चालू शकतो. म्हणजे आज मराठी मीडियाला संजू बाबा हाच ऑक्सिजन पुरवतो, म्हणजे सलाईन ऑक्सिजन वेळ लागली की, म्हणजे मध्ये मध्ये गॅप भरायची असेल तर संजू बाबा येतो आणि ऑक्सिजन पुरवतो. आणि मग हे ABP माझा, TV9 वगैरे ते रील चालवत राहतात. एक तर प्रेस कॉन्फरन्स असते, एक तर लाईव्ह असतं, किंवा Sanju Baba is all time available to fill the gaps. त्या चॅनलवाल्यांचं आणि संजू बाबाचं मस्त जमलेलं आहे गुळपीठ, लिव्ह इन रिलेशनशिप आहे मराठी न्यूज चॅनल्स. आणि एक काळ असा होता की सामनामध्ये अग्रलेख आला की दिल्ली परत त्याची दखल घ्यायची, ते बाळासाहेबांचं सगळं हे होतं, त्याच्यामागे ताकद होती. आता हे जे पुस्तक आलेलं आहे ह्याच्यावर आता फडणवीस म्हणाले की मी बालवाङ्मय किंवा विनोदी कादंबऱ्या असं सोडून दिलेलं आहे, माझं वय नाही आहे. तर फडणवीस साहेबांना मला असं म्हणायचं आहे की हे विनोदी नाही आहे, हे पॉलिटिकल थ्रिलर आहे आणि पॉलिटिकल थ्रिलर तुम्हाला आवडतात फडणवीस साहेब, बरोबर आहे. तर पण ते वाचावं की नाही वाचावं हा प्रत्येकाचा चॉईस आहे. मी काही वाचलेलं नाही आहे आणि वाचल्याशिवाय मी कॉमेंट करत नाही, पण सारांश इतके आलेले आहेत, इतके हायलाईट्स आलेले आहेत. आणि दुसरं असं की मी हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश हा आहे की संजय राऊतने जाहीरपणे बाळासाहेब ठाकरेंचा अपमान केलेला आहे. हे पहिली गोष्ट नाही. त्यांनी जेव्हा चित्रपट तयार केला ना तेव्हा माझं ऑब्जेक्शन होतं. पत्रकार म्हणून ठीक आहे, तुम्ही निर्माता म्हणून नवाजुद्दीन सिद्दीकी घेता, मग इलेक्शनच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेचा ब्रँड वापरता, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंवरचा चित्रपट येणं तर तयार करणं काय मेहनत पाहिजे त्यासाठी. त्याला हॉलिवूडच्या लेवलचे लोक पाहिजे. 2-2, 3-3 वर्ष स्क्रिप्टवर काम पाहिजे, संशोधन पाहिजे. ती व्यक्तिमत्व जे आहे त्याचं पकड घेता आली पाहिजे. काय आहे ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, दोन शब्द आहेत. बाळ ठाकरेचे बाळासाहेब ठाकरे कसे झाले आणि खरं बाळासाहेबांच्यावरती वेबसिरीज यायला पाहिजे. पण ते काय स्वप्ना पाटकर आणि मंडळींनी सगळं जुगाड जमवलं. पुढे स्वप्ना पाटकरचं आणि संजय राऊतचं काय झालं आणि स्वप्ना पाटकरला काय नरक यातना झाल्या, तो एक वेगळा विषय आणखी नाही. पण बाळासाहेब ठाकरेंच्यावरती पिक्चर काढून बाळासाहेबांचा घोर अपमान संजय राऊतनी केलेला आहे. माझा त्याचा गंभीर आरोप आहे. मी बाळासाहेब प्रेमी आहे, बाळासाहेबांना मी खूप जीव लावलेला आहे आणि बाळासाहेब ठाकरे ही काही ठाकरे कुटुंबियांची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही आहे. त्यामुळे हे भ्रमातून त्यांनी पहिले बाहेर यायला पाहिजे. तर उद्धव जे बोलतो ना की बाप चोरला बाप चोर, ते इतकं हास्यास्पद आणि विनोदी आहे. म्हणजे आता साठी उलटलेल्या माणसाने असं बोलावं म्हणजे काय आता बोलणार. पण उद्धवचं पहिल्यापासून असंच बालिश वागणं आहे. तुझे ते वडील आहेत, बरोबर आहे. तू लहानपणापासून सगळं पाहिलेलं आहे, तुझ्या मनावर एक परिणाम झालेला आहे उद्धव. तुझी एक बाजू आहे एक मुलगा म्हणून. पुढे बाळासाहेब गेल्यानंतर तू काही गोष्टी सांभाळलेल्या आहेत, हे सगळ्या गोष्टी आहेत ना. अरे पण ते अनेकांचे मायबाप आहेत, हिंदू हृदय सम्राट आहेत ते, करोडो हिंदूंचे प्रेरणास्थान आहे, लाखो शिवसैनिकांचे ते म्हणजे मायबाप आहेत ते. एक कार्टूनिस्ट असलेले बाळ ठाकरे, बाळासाहेब ठाकरे हे उगाच मोठे नाही झाले. त्यांना खूप मदत केली लोकांनी, खूप शक्ती दिली, त्यांना खूप वाचवलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे एवढे मोठे हे काय उद्धवमुळे झालेले नाही आहेत काही. शिवसैनिकांनी आपला जीव दिलेला आहे. हिंदू हृदय सम्राटांनी मराठी माणसाने त्यांच्यावर जीव वाळून टाकलेला आहे आणि बाळासाहेबांनी धोके पत्करत गेलेले आहेत. स्वतःच्या जीवावर स्वयंभू उभा राहणारा महाराष्ट्रातल्या 50-60 वर्षाचा एकमेव माणूस आहे की ज्याच्याकडे काहीच नाही आहे, संघटना नाही, जात नाही, पैसा नाही, सत्ता नाही. प्रबोधनकार ठाकरेचं नाव होतं पण ते वैचारिक वारसा. बाकी काय होतं बाळासाहेब? मला एकदा बोलले होते की माझी ताकद सगळी जिभेमध्ये आहे. मी त्यांना मग दाखवलं होतं की परापश्यंती मध्यमा वैखरी, म्हणजे पराशक्ती मध्यमा वैखरी वाणी कशी असते वगैरे. ते म्हणाले की तुम्ही आश्रमाचे लोक फार अवघड बोलता, डोक्यावरून जातं सगळं, जरा खाली येत जा असं म्हणून ते फार किल्ली उडवायची. He was very witty person. त्यांच्यासारखा माणूस होणे नाही. तर काय झालेलं आहे, मिलिंद नार्वेकर, उद्धव ठाकरे, संजय राऊत सारखे लोक आहेत ना, तुम्ही बाळासाहेबांच्या जवळ राहिलेले आहात, तुम्हाला अनुभव आहे म्हणजे तुम्ही बाळासाहेबांचे मालक नाही आहात ना. मिलिंद नार्वेकर, उद्धव ठाकरे, संजय राऊत सारखी जी लोक आहेत ना, हे शिवसैनिक नाही आहेत.
शिवसैनिक म्हणजे कोण हे एकदा पहिल्यांदा डिफाईन करा, हे कळवून समजून घ्या. शिवसैनिक म्हणजे जो अन्यायाविरुद्ध लढतो, जो जीव वाळवून टाकतो, जो संघर्ष करतो. संजय राऊत कोणत्या राजकीय लढ्यासाठी जेलमध्ये नाही गेले, ते पत्राचाळा घोटाळ्यामध्ये जेलमध्ये गेलेले आहेत आणि अजून ते बेलवर आहेत, अजून ते केस संपलेलं नाही आहे. एक पत्रकार खासदार म्हणून त्यांना शरम वाटायला पाहिजे. त्यांनी असं सांगायला पाहिजे की माझी चौकशी करा 8 दिवसाच्या आत, ती पण लाईव्ह, आणि मग मला तुरुंगात पाठवा, नाही तर निर्दोष सिद्ध करा. नरक यातना म्हणजे तुरुंगातल्या नरक यातनाबद्दल बोलतात. तुरुंगात तुम्हाला किती लोकांनी वाचवलं? एकनाथ शिंदेने तुम्हाला वाचवले, तुम्हाला अनेक सुविधा त्यांच्यामुळे मिळालेल्या आहेत. आणि तुमच्यामुळे, ठाकरे कुटुंबियांमुळे, शिवसेनेमुळे, भाजप सेना युतीमुळे, शिवसेना सत्तेमुळे किती लोकांना नरक यातना भोगावं लागतात ते कधी विचारलं का संजय राऊत साहेब? किती लोकांची आयुष्य बरबाद झाली? का तुम्हालाच फक्त नरक यातना झाल्या का? हां, तुम्ही का क्रांतिकारक आहेत का? तुम्ही स्वतःला काय भगतसिंग समजता का? कसलं पुस्तक फालतू लिहिले तुम्ही आणि स्वर नरक यातना. अहो संजय राऊत, तुम्ही प्रबोधनकार ठाकरेचा वारसा सांगता, हे नरक स्वर्ग एक कॉन्सेप्ट तरी मान्य आहे का प्रबोधनकारांना? काय असतं स्वर्ग नरक मला सांगा तुम्ही. बरं, तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना, तुम्हाला वाचनाची आवड आहे ना, त्या मनशक्ती केंद्रामध्ये जा, तिथे स्वामीजींचा जन्म मृत्यू मोक्ष रहस्य आणि सातवा स्वर्ग असे पुस्तक आणि सायंटिफिक आहे. मृत्यूनंतर मन जातं कुठे, त्याला वेदना कशा होतात, त्याला सुख कसं होतं, तो कसं तडफडतो, आणि ती जी अवस्था आहे त्याला स्वर्ग नरक अवस्था म्हटलं. स्वर्ग नरक काही जागा नाही आहे. आणि तुम्ही लेट्सअप नावाचं एक चॅनलवर जा, एक अंमळनेर का कुठल्या भागातला एक नेता आहे, त्याला राजकीय कारस्थानात जेलमध्ये घातलं. तो अगोदर डायबिटिक पेशंट होता, जेलमधून तब्येत बिब्येत सुधारून तो बाहेर आला. अनेक लोक जेलमध्ये गेल्या सुधारून आलेले आहेत. आणि तुम्ही तुरुंगामध्ये काय नरक यातना भोगल्या असं तुम्ही जे लिहिलेलं आहे किंवा जे काय आहे तुम्ही सांगितलेलं, त्याच्यापेक्षा प्रचंड असे नरक यातना स्वतः बाळासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात भोगलेले आहेत. त्यांनी अशी फालतू पुस्तकं नाही लिहिलेली. पत्राचा घोटाळा जामीन मिळाला, तुमचं लगेच मातोश्री स्वागत झालं, लगेच न्यूज चॅनल तुमचा इंटरव्ह्यू दाखवला. तुम्ही असं दाखवलं की भाजपच्या दहशतवादाच्या विरुद्ध मी स्वातंत्र्याची लढाई लढली. हा काय बोगस माणूस आहे संजू. अरे तुलाच बरं कालपासून बघतोय सगळं TV चॅनलवर चाललंय सगळं, संजय राऊत त्याचे पुस्तक. म्हणजे अजून राणे मला एक आश्चर्य वाटलं की राऊत काय बोलला किंवा उद्धव काय बोलला की राणे आणि त्याचे दोन दायबाय येतात पुढे. कालपासून ते आले नाहीत. कदाचित भाजपने त्यांना सांगितलं असेल की बाबा तुम्ही आत्ता काय बोलू नका. राणेंना एकदा दम दिला ना की ते शेपूट घालून बसतात, एरवी मग ते गुरगुरतात.
तुरुंगात तुम्हाला काय मारहाण झाली का? किती लोकांचे छळ झाले? नवनीत राणाला जेलमध्ये टाकलं, अर्णब गोस्वामी टाकलं, मग त्यांच्या काय नरक यातना आहेत? शिवसेनेमुळे, उद्धवमुळे किती लोक जेलमध्ये गेले, किती लोकांचे आयुष्य नासले, किती शिवसैनिक कायमचे बर्बाद झाले, त्यांच्या नरक यातना भोगल्या ते बघितलं का तुम्ही? त्याच्यावर कधी लिहिलं का? हां, तुम्ही जेलवारी केली म्हणजे काय नरक यातना भोगल्या का? नरक आणि स्वर्ग यातला फरक तरी कळतो का संजू बाबा? बरं, काय हास्यास्पद दावे केलेले आहेत. बरं, काही गोष्टींना संजू बाबा सांगायच्या नसतात, त्याच्याने आपली बेइज्जती होते. एक तर तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे मालक नाही आहात. बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रत्येक हिंदूचा, प्रत्येक मराठी माणसाचा अधिकार आहे. माझा अधिकार आहे. माझ्या पत्नीने त्यांची नाडी परीक्षा केलेली आहे, त्यांना गायडन्स केलेला आहे, तिचा अधिकार आहे. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होणारा आज जो तरुण शिवसैनिक आहे, ज्यांनी बाळासाहेबांना पाहिलेलं नाही आहे, त्याचा अधिकार आहे. अरे तुम्ही मॅनेजर लोक आहात, तुम्ही मालक कसं काय बनू शकता रे? मॅनेजमेंटचे लोक आहात तुम्ही. मला रिस्पेक्ट आहे ना. मोठी संघटना झाली मग त्याला क्लर्क लागतात, लेखकू लागतात, हे सगळे लागतात. पण काळाच्या ओघामध्ये तुम्हाला असं वाटायला लागलं की तुम्हीच मालक झाले. म्हणजे आमच्या मनशक्ती आश्रमामध्ये स्वामीजी गेल्यानंतर ते गजानन केळकर आणि बाकीच्या लोकांना वाटायला लागलं की आपणच आश्रमाचे मालक आहोत. नाही ना बाबा, तुम्ही विश्वस्त आहात, ट्रस्टी आहात. पण ते केळकर अनधिकृत मालक झाला मनशक्तीचा. ते प्रयोग केंद्र आहे, तिथे विविध प्रयोग व्हायला पाहिजे. त्याच्यावर केळकरने काय केलं, मनोज जोशी वगैरे सगळं शरण जाऊन ब्राह्मण लॉबी तयार केली, हकलून दिलं लोकांना, लोकांचे आयुष्य बर्बाद केली, मालक झाला तो. मग झाला का मालक? असा मालक होत नाही ना. उद्धव हा शिवसेनेचा आणि ठाकरे ब्रँडचा, बाळासाहेब ठाकरेंचा मालक नाही आहे, तो त्यांचा मुलगा आहे. बाळासाहेब ठाकरेंचा वैचारिक वारसदार नाही आहे उद्धव. बाळासाहेब ठाकरे हा कोणाच्या आवाक्यात नाही येणारा विषय हो. तुम्ही म्हणजे असे दोन्ही हाताने पृथ्वीला एकत्र धरल्यासारखं करताय. बाळासाहेब ठाकरे एक फिनॉमिना आहे, एक प्रोसेस आहे, एक महाराष्ट्राला पडलेलं एक अद्भुत स्वप्न आहे. बाळासाहेब ठाकरेंनी एक फार मोठी क्रांती केलेली आहे, त्याच्यावर अफलातून चित्रपट, वेबसिरीज यायला पाहिजे. तुम्ही काय असलं काय भिकारचोट गोष्टी सांगता?
काय ते म्हणे ते अमित शहा उतरले बांद्र्याला, त्यांनी काळी पिवळी टॅक्सी केली आणि ते आपल्या जय शहा तिथे मग त्यांना मिळाले, घामाघूम झाले आणि दुसऱ्या दिवशी आले आणि मग मोदींनी सांगितलं, मेरा आदमी है, वो जेल में गया है, वो तडीपार हो गया है, वो मर्डर के केस में. हा काय प्रकार आहे? म्हणजे संजू बाबाला काय करायचं आहे मला कळलेलं आहे. संजू बाबाला हे दाखवायचं आहे की तुम्ही मला जेलमध्ये टाकलं तर तुम्ही पण जेलमध्ये गेले होते, तुमची अवकात काय आणि तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी मदत केली आहे आणि बाळासाहेब ठाकरे आमचे आहेत म्हणून आम्ही तुमची अवकात दाखवतोय. अरे संजू बाबा, बाळासाहेब ठाकरेंनी अनेकांना मदत केली आहे, अनेकांनी बाळासाहेब ठाकरेंना मदत केली आहे. 2019मध्ये तुमचं सरकार बनल्यानंतर बरखास्त करता आलं असतं अमित शहांना आणि मोदींना, नाही केलं कारण तुम्ही दंगली करू शकता. परत बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री होतोय, बरं त्याला विधान परिषदेत निवडून येणं शक्य नव्हतं मोदींच्या आशीर्वादाशिवाय उद्धवला. बरं अमित शहा असो किंवा कोणी असो, तर प्रतिभाताई पाटीलना गरज होती, मग विलासराव आर आर पाटील भेटले ना मातोश्रीवर, शरद पवार पण अनेकदा भेटले आहेत. बाळासाहेब ठाकरे आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींना भेटले की नाही? बाळासाहेब ठाकरेंना स्वामीजींनी मदत केलेली आहे, मी मदत केलेली आहे बाळासाहेब ठाकरेंना, पण त्याला मदत नाही म्हणणार आम्ही, ती आमची सेवा आहे. बाळासाहेब ठाकरेंचं तुम्ही डिग्रेडेशन करताय. बाळासाहेबांनी कोणाचा न्यायाधीशाला फोन केला, सेटिंग केलं, म्हणजे तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं जे अवमूल्यन करताय ना, त्याच्यावर माझा फार गंभीर आक्षेप आहे संजू. आणि तमाम शिवसैनिकांनी संजूला जोड्याने मारलं पाहिजे खरं म्हणजे या बाबतीमध्ये. हा काय प्रकार आहे? तू कोण आहे बाबा? तू काय मालक आहे का बाळासाहेब ठाकरेंचा? बाळासाहेब ठाकरेंनी कोणाला मदत केली, काय मदत केली, 35 मिनिटं फोन झाला, अरे तुझा काय संबंध आहे याच्याशी? तू कोण आहे? तू स्वतःहून काय मदत केली का कोणाला? संजू, तू तर अनेकांची मदत घेतलेली आहे. अरे बाबा, तू जेलमधून आलाच नसता बाहेर, अजूनही तू जेलमध्ये जाऊ शकतो. मुळात तू आत्ता जेलच्या बाहेर जे आहे ना, तेच मोदी शहांची कृपा आहे. मी मोदी शहांच्या बाजूने बोलत नाही आहे, कळलं की नाही? हा सगळा बोगस प्रकार आहे. तुला ब्लॅकमेल करायचं एक थ्रिलर की बघा आम्ही तुम्हाला मदत केली होती, तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे होती. कशासाठी? सोनिया गांधींनी, कळलं की नाही? आता संजीव बाबांनी एक उल्लेख केला पुस्तकात, ते दाखवलं टीव्हीवर की <clears throat> Narendra मोदीच्या विरुद्ध अशी अशी कारवाई करणार होते मनमोहन सिंग वगैरे, तर शरद पवारांनी सांगितलं की नका करू आणि त्याला मूक संमती, म्हणजे शरद पवार साहेबांनी मोदींना वाचवलं. अरे काय खोटं बोलतो तू.
भाऊ, त्याच्या अगोदर एक अशी घटना आहे, खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेली आहे की अडवाणींनी विचारलं होतं महापौर बंगल्यामध्ये की मोदी जेव्हा गुजरातमध्ये दंगे चालले होते आणि प्रचंड जगभर बदनामी चालली होती आणि भाजपमध्ये खूप तणाव निर्माण झाला होता अंतर्गत की काय करायचं, आणि राष्ट्रपती राजवट लावण्यासारखी परिस्थिती होती, जशी आता पश्चिम बंगालमध्ये आहे, पण ते लावत नाही, त्याची कारणं आहेत. संजू बाबा, माझ्याकडून शिकून घे काही गोष्टी. तुला मी सातवा स्वर्ग आणि पाचवा नरक दाखवेन. मग पाचवा नरक आणि सातवा स्वर्ग, कळलं का? पहिली गोष्ट अशी आहे की जेव्हा बाळासाहेब ठाकरेंना विचारलं अडवाणीने की मोदीजी को हटाना है क्या, तर बाळासाहेब ठाकरे बोलले की अगर मोदी गया तो गुजरात गया. आणि खरं आहे. पुढे मला अडवाणींनी सांगितली ही गोष्ट. पुढे मग मला जेव्हा गरज पडली तर मला अडवाणींनी सांगितलं होतं मोदींकडे जा, मी गेलो नाही, मी लढलो स्वतःची लढाई. तुमच्यासारखं डरपोक नाही मी शरद पवार आणि सोनिया गांधींची शरण जायला. जेव्हा दिवशी मला आदित्य आणि तो ह्याचा फोटो, नार्वेकर आणि सोनिया गांधीचा फोटो पाहिला ना, मला मान शर्मेने खाली गेली माझी. काय रे, काय काय तुम्ही अवस्था करून टाकली तुमची स्वतःची. अरे तुम्ही शिवसैनिकच नाही आहात. शिवसैनिक खरा असा करणारच नाही, तो कोणासमोरच झुकणार नाही, तो फक्त बाळासाहेबांचा आदेश मानेल. शिवराय जय भवानी, त्याच्या पलीकडे काही नाही. अन्यायाच्या विरुद्ध उभं राहणार शिवसैनिक, तो खरा शिवसैनिक. शिवसैनिक अनेक चुका केल्या, अनेक त्यांनी प्रॉब्लेम केले, अनेक जे काही गोष्टी झाल्या झाल्या, पण शिवसैनिक त्याला म्हणता येईल आपल्याला. शिवसैनिक कधी शरद पवार समोर झुकला नाही, काँग्रेससमोर झुकला नाही, भाजपसमोर झुकला नाही. तुम्ही काय सांगता? तुम्ही सगळे तडजोड करणारे आणि इकडे तिकडे हिंडणारे लोक, दलाली करणारे लोक आहात तुम्ही. बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड, अरे ब्रँड बाळासाहेब ठाकरेंचा ग्लोबल लेवलचा, तो तुम्ही डॅमेज केलाय तुमच्या कर्तृत्वाने. 5 वर्षापूर्वी तो चित्रपट काढला आणि आता AI आवाज दिला बाळासाहेबांच्या. हे काय आहे? हा पोरकटपणाचा कळस आहे. बाळासाहेबांच्या सगळ्या मूळ क्लिप्स भरपूर लोकांकडे स्टॉकमध्ये आहेत, अजून ते नेटवर आलेले नाही आहेत. आणीबाणीच्या काळात बाळासाहेबांना जेलमध्ये जाण्यापासून इंदिरा गांधींनी वाचवलं आणि बाळासाहेबांनी तेव्हा मुंबई वाचवलेली आहे. राजीव गांधीच्या वेळेस शीख मारले गेले दिल्लीमध्ये, पण शिखांना बाळासाहेबांनी वाचवलेलं आहे. बाळासाहेबांसारखा माणूस नाही, एक शिखाला हात नाही लागला मुंबईत.
तुला तुझे तरी नातेवाईक वाचवता येतात का? आहे का हिंमत तुझी? अरे ह्याला गट्स लागतात भाऊ. मी कसा एकटा लढतो? मी चारही राजकीय पक्षांना सेवा दिली, चारही राजकीय पक्षांच्या दहशतीच्या विरुद्ध लढलो. मी स्वतः सीबीआय एन्क्वायरी मागितली, स्वतः लढलो, स्वतः बर्बाद झालो, भिकेला लागलो. माझ्या बायकोला फोडण्याचे प्रयत्न झाले, तिला मारण्याचे प्रयत्न झाले, घरं लुटली गेली. मला स्वतः माझ्या अटकेचा आदेश स्वतः शरद पवारने दिला होता. मी बाहेर आलो, दोन दोन जजनी मला बेल दिला. मला डांबून ठेवण्याचे प्लॅन काय होते, मोक्का लावण्याचे, सगळ्या गोष्टी सगळ्या सीबीआयमध्ये आहेत. आहे का तुझ्यात हिंमत त्या नरक यातनाबद्दल लिहिण्याची? तुला इंटरव्ह्यू देतो मी. तुझी नेहमी वादळी कडकडाटी मुलाखती असतात ना, तुला अशी मुलाखत दिली की त्याच्यानंतर तू पत्रकारिता सोडून देशील. संजू बाबा, हां, अमित शहानं मदत केली म्हणून. अरे साहेब, शिवसेनेला, मनोहर जोशींना, राणेंना, बाळासाहेब ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना, मुंडे, महाजन, अडवाणी, वाजपेयी, नंतर नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी मदत केलेली आहे. ते सांगत नाहीत अशा गोष्टी. अशा गोष्टी सांगायच्या नसतात, अशाने आपली बेइज्जती होते. बाळासाहेब ठाकरेंनी अमित शहांना त्यांच्या ह्याच्यातून वाचवलं. हे धादांत आणि ह्याच्यात हे धादांत खोटं आहे, खरी गोष्ट फार वेगळी आहे. आणि मग तुम्ही ज्या छगन भुजबळला घरी बोलवलं, त्या छगन भुजबळने बाळासाहेबांना अटक करण्यासाठी काय केलं होतं? महापौर बंगल्यावर अरेस्ट झाली होती तेव्हा सगळी मुंबई शांत झाली होती. तेव्हा उद्धवने कोणाला फोन केले होते? नंतर त्यालाच तुम्ही पावन करून घेतलं ज्याला मारायला तुम्ही उठले होते. या राणेने शिवसेना फोडली तेव्हा तुमच्या शिवसेने तुम्ही JW मॅरियटमध्ये लपून ठेवले होते. काय बोलतो तू, काय बोलतो काय? म्हणजे म्हणजे आम्हाला मला राग ह्या गोष्टीचा काय आला माहिती का, की बाळासाहेब ठाकरेंचं आमच्या इथंच स्थान आहे. मी माझा जीव धोक्यात घातलेला आहे, मी माझं आयुष्य बर्बाद करून घेतलेलं आहे, मी माझं मिशन बर्बाद केलेलं आहे, मी भिकेला लागलेलो आहे बाळासाहेब ठाकरेंना मदत केल्यामुळे, शिवसेनेला मदत केल्यामुळे. पण आम्ही कधी एक शब्दाने नाही बोललो, तक्रार नाही केली आम्ही कधी. माझ्या आणि बाळासाहेबांचे संबंध सगळे नासवले उद्धवनी. माझ्या आणि बाळासाहेबांचे जे घनिष्ठ संबंध झाले होते आणि त्यांना माझा रिझल्ट मिळाला होता. जेव्हा मनोज जोशी, राणेने सगळ्यांनी घेरलं होतं त्यावेळेस त्यांना त्यांची रात्री रात्री मला फोन करायचे बाळासाहेबांचे, पहाटे पहाटे मला का बोलवायचे, गाडी का पाठवायचे, डॉक्युमेंट्स का मागवायचे, विचार ना थापाला. शेवटपर्यंत माझी बाळासाहेब आठवण काढत होते की असा माणूस मिळणार नाही म्हणून. आणि हातात हात धरला होता बाळासाहेबांनी माझा की काय झालं तर उद्धवला वाचवा, मला माहिती आहे तो किती नालायक आहे. पण आम्ही कधी बोललो का? आत्ता 2022मध्ये जे फोर सीझन हॉटेलमध्ये जो दरोडा पडला माझ्या बायकोवर, माझ्यावर, तो उद्धवनी केलेला आहे, मिलिंद नार्वेकरनी केलेला आहे. त्याच्या नरक यातनं सांगू का? काय बोलतो वेड्यासारखं? आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, आता नाश्ता आला माझा, दुसऱ्या व्हिडिओ तुला सांगतो मी.